नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. तर मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे बघा, आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर बघा, आमच्या इकडं काहीच पाऊस नाही, एकदम कोरडं वातावरण आहे. तर बाहेर म्हणल्यापेक्षा आम्ही चाललेलो आहे राशन दुकानात. हे बघा, पुढं माझी मुलं चाललेले आहे आणि स्पेशल रिक्षा ठरवलेला होता. तर इथे बघा, ही एक आठवण घेतली. अशी आठवण आहे ना, म्हणजे आपल्या गावाकडे असती. तर याला पण बसवलेलं आहे केबिनमध्ये रिक्षाच्या माझ्या मोठ्या मुलाला, कारण आम्ही 5 जण होतो ना, तर मग जागाच नव्हती, तर त्याला केबिनमध्ये बसवलं. आणि आता चाललेलो आहे आम्ही राशन दुकानात. तर राशन दुकानात आहे ना, खूप दिवसाचे माझ्या सासरकडचे फोन करत आहे, कारण आम्ही थोडं लांब लांब राहतो आणि कामं पण असतात ना, आणि शाळेचं कधी काही पाऊस असतो, तर त्याच्यामुळं काय जाणंच नव्हतं. तर इकडे बघा, किती सारा पाऊस पडला, तर जाणंच नव्हतं होत. मग आज रक्षाबंधनचं पण मला माझ्या माहेरी जायचं होतं, पण म्हटलं खूप दिवसाचे फोन करत आहे आणि मी परत तिकडे गेल्यावर मग परत तिकडं पण फोन करतील की आले नाही आले नाही, म्हणून मग मी ठरवलं, म्हटलं जाऊ द्या, रक्षाबंधनच्या दिवशीच जाऊ रक्षाबंधनला आणि आज जाऊन येऊ तिकडून. तर रविवारच्या दिवशी आम्ही गेलेलो होतो आणि सोमवारची रक्षाबंधन होती, तर रविवारीच मला जायचं होतं रक्षाबंधनसाठी माझ्या माहेराला, पण नाही जाणं झालं. मग आम्ही सोमवारी गेलो होतो. तर इकडे बघा, किती सारा पाऊस चालू आहे. खूप पाऊस होता, म्हणजे पडलेला होता, पडून उघडलेला होता. आणि हे वातावरण पण बघा, इकडं खूप लांब होतं हे, म्हणजे ते राशन दुकानाचं. तर चाललेलो होतो आम्ही आणि रविवार होता म्हणून मटण वगैरे आणलं होतं. तर मग स्वयंपाक केला आणि स्वयंपाक करून गेली होती मी, कारण तिथून आल्यावर म्हटलं खूप कंटाळा येतो. तर मला कुठं जर जायचं असलं ना, तर घरी असं तिकडून आलं ना की काहीच काम नाही करूशी वाटत, म्हणून मी घरचं सर्व आवरून जात असते आणि तिथून आल्यावर जेवण केलं आणि लगेच झोपून घेतलं होतं. तर बघा, किती छान असं वातावरण आहे. तर चला बघा पूर्ण व्हिडिओ आणि तुम्हाला कसा काय वाटतो ते नक्की सांगा कमेंटमध्ये.
मला वाटलं तुम्हाला याच्यात
नाही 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 पुढे पुढे हा गुरुद्वारा सांगायला सोपा पत्ता काय गुरुद्वारा.
तो पत्ता तो सांगितला ना. म्हणून मी इकडनं घेतले.
बाबा.
बस.
तर बघा, आम्ही आलेलो आहे राशन दुकानामध्ये. राशन दुकानामध्ये थंब वगैरे दिले आणि लगेच म्हणजे आमचा नंबर लागला तिथं. मेन म्हणजे काहीच गर्दी नव्हती. आमचा गेल्या गेल्या नंबर लागला. मग तोपर्यंत रिक्षा उभीच ठेवली होती आणि परत मग आमचं काम झाल्यानंतर आम्ही चाललेलो
ते म्हणत होते, जा तिकडे म्हणतात.
ते नुकसान होतं, त्याच्यामुळे ते एकमेकाचे गिऱ्हाईक इकडे तिकडे जाऊन देते नाही.
आहे रिक्षात. तर तिकडून येताना पण आहे ना, माझ्या सासऱ्याला बसवून आणलं होतं रिक्षात. थोड्या म्हणजे खूप लांब जायचं होतं त्यांना पण, तर म्हणून मग त्यांना पण रिक्षात बसवून आणलं होतं.
इथं जवळ होतं ना, आपल्याला हे जवळ पडतं.
त्याच्यामुळं मग परत माझ्या मोठ्या मुलाला मागच बसावं लागलं केबिनमध्ये.
काहीच रुपयाने विकायचे आणि राखेलच बंद होऊन गेलं. त्याच्यामुळे या लोकांची हे झाली.
पहिलेच आम्ही 5 जण असल्यामुळं जागा नव्हती आणि परत एक जण वाढलं होतं, म्हणून मग बिलकुलच जागा नव्हती.
लोक गाड्या घोड्या घेऊन बंगले बांधले त्याच्या राखेलवर.
तर समीरला पण बसवलं होतं थोडा वेळसाठी केबिनमध्ये.
मग ब्लॅकमेल करून देऊन टाकायचे आणि वरच्यावर पैसे घेऊन टाकायचे. आणि तुम्ही गेले की तुम्ही आले नाही, संपलं,
टाइम संपला.
संपला विषय, संपला म्हणतात ते. आणि दुकान बी किती 3-4 2-3 तास चालू ठेवायचे, स्टॉक संपला, दुकान बंद. माझ्याकडे 1 लाख रुपये मागितले होते, मी लायसन मागितलं होतं.
अरे
1 लाख रुपये द्या म्हणे. त्यावेळी आपल्याकडे 85 झाले, आपल्याकडे 1 लाख रुपये नव्हते.
ते जुनी गोष्ट आहे.
हा, 1 लाख रुपये आमच्या दोस्ताचे वडील होते पुरवठा अधिकारी.
हा.
त्यांना म्हणलं, काका आपल्या एवढं काम करून द्या. म्हणे भाऊ 1 लाख रुपये लागल. मला नाही दिले तरी चालेल, पण वरच्या साहेबांना द्यावा लागतात. म्हटलं आपल्याकडे 50-60 आहे. म्हणे नाही होणार. म्हणे सरळ सांगितलं नाही होणार.
तर घरी आल्यानंतर जेवण वगैरे केले आणि हे बघा, आम्ही काढत आहे मेहंदी. आता वाजलेले आहेत 11:30, 11:45 वाजू राहिले आणि आम्ही काढत आहे मेहंदी. तर आम्ही ना राशन दुकानात गेलो होतो, तिथून आलो, जेवण केले आणि मला माहितीच नाही. बघा, 11:45 वाजलेले आहे आणि माझ्या लक्षातच नव्हतं की मी मेहंदीचा कोन आणला म्हणून. मग मला दिसला आणि मग लागलो आम्ही मेहंदी काढायला.
तर इथे बघा, आमच्या दीदीने मेहंदी काढलेली आहे. भारतरत्न द्यायला पाहिजे तिला.
नाही, पद्मभूषण.
अशी मेहंदी काढू राहिली, बिलकुल नाही आवडू राहिली मला तर.
त्या बाईचं डाव म्हणजे
पण काय वाटतं, काहीतरी प्रयत्न करायला लावले तिला तर शिकून जाईल, पण ती कायची शिकती. हे असं काढले बापा, डोळे काढले माकडाचे कशाचे ती.
आणि हे पहा, हे पहा, हे कसं आहे.
चला बघा, परत दाखवते मी तुम्हाला.
तर माझ्या लक्षातच नाही की उद्या रक्षाबंधन आहे म्हणून. म्हणून मग मी झोपली, म्हणजे झोप नव्हती लागली, जागीच होती, मोबाईल बघत बसली होती. नाही तर जेवणं तर माझे खूप लवकर झाले होते, म्हणजे 7 वाजताच आमचे जेवणं झाले होते. स्वयंपाक वगैरे करून गेले होतो ना आम्ही तिकडं राशन दुकानात. मग तिथून आली आणि जेवणं केले आणि लगेच अंग टाकलं होतं. तर त्याच्यामुळं
माझ्या लक्षातच नाही राहिलं उद्या रक्षाबंधन आहे म्हणून. तर आता काढते, बघते. चला तुम्हाला दाखवते किती झाले.
मग बाबाला
तर बघा, आमच्या दीदीने मेहंदी काढलेली आहे. कशी आहे सांगा कमेंट करून. आता मला झोप आलेली आहे, मी अंग टाकते, कंबर दुखली माझी बसून बसून, आणि दीदीला काढायला लावते मेहंदी. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवते कशी काढली दीदीने मेहंदी. तर
श्री मोज बाबाला फोन तर लाव.
दुसऱ्या दिवशी ना मला मेहंदी दाखवायचं लक्षातच नाही राहिलं तुम्हाला, तर मग मी झोपून घेतलं. तर गुड नाईट. आणि हा आहे दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ म्हणजेच रक्षाबंधनचा. तर बघा आम्ही चाललेलो आहे माझ्या माहेराला.
आम्ही आहे ना चाललेलो आहे राखीला. तुम्ही कोण कोण आले राखीला जाऊन नक्की सांगा. तर बघा आमच्या हाल राखीचे पाण्या पावसाचे, आणि आमची मंडळी पण आहे पुढं, तुम्हाला दाखवते. बघा ह्या मायलेकी कशा पडायला लागल्या. राखी बांधण्याची किती आतुरता झालेली आहे त्यांना, खूप पळू राहिल्या पाण्या पावसाच्या. तर बघा कोण म्हणाल का आम्ही राखीला चाललो म्हणून आमचे अवतार बघून. बघा किती लांब गेले ते आणि मी मागच आहे अजून. तिथून जवळून रिक्षा नाही भेटली म्हणून मग आम्ही इतक्या लांब पायी पायी यावं लागलं. सकाळपासून पावसातच हिंडू राहिलो सकाळी.
तर दुसऱ्या दिवशी आहे ना जाऊ का नाही जाऊ का नाही असंच चाललेलं होतं, त्याच्यामुळं मग आम्हाला उशीर झाला होता, नाही तर सकाळीच गेलो असतो आम्ही.
सकाळी राख्या आणायला गेलो तेव्हा पण खूप पाऊस चालू होता, तेव्हा पण पावसाने भिजलो आणि आता पण पाऊसच चालू आहे. तर सगळ्या बहीण भावांना राखीच्या खूप खूप शुभेच्छा. आता बघा इथं आम्हाला रिक्षा लागल, मग आम्ही रिक्षात बसून जाऊ, परत तिकडं पण पायी पायी चालावं लागतं. तर चला भेटू थोड्या वेळाने.
तर माझी बहीण माझ्या घरी आली, चाल म्हणे, तरी मग मी म्हटलं नाही जाऊ दे, नाही जायचं आपल्याला.
सांग सांग ना.
मग ती घरी गेली आणि परत बोलवून घेतलं तिला.
ती छुपा लागली.
पिऊ.
शानी तू सांग.
हा
तुझ्याकडे एक म्याऊ होती, माझ्याकडे एक म्याऊ होती.
हा.
माझ्याकडे बी मावे, मी घरी ठेवून आलो.
आता दिसायला सगळं काय काढायचं.
बघू दे तुझ्याकडे म्याऊ. चल घरी. बघू दे तुझी म्याऊ पडून गेली का बघू दे.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.